खूप जणांकडनं ऐकलेलं आहे की पितृदोष असेल तर ही सेवा करा, ते सेवा करा, असं करा, तसं करा. मान्य आहे, सगळ्या सेवासुद्धा करायला हव्या. जे 15 दिवस पितरांसाठी स्पेशली नोंदलेले आहेत, जे गणपतीनंतर आपण स्पेशली पितरांसाठी 15 दिवस जे आपण पितृपक्ष साजरा करतो त्यासाठी तो आहे. दर महिन्याला श्राद्ध असतं. ज्या गोष्टी आपण करतो ते करायलाच हव्या, का नाही, त्या करायच्याच आहे. कारण आपल्या मागच्या ज्या 3 पिढ्या आहेत त्याचा पितृदोष आपल्याला आईकडचा किंवा सासरकडचा दोन्हीकडचा आपल्याला पितृदोष लागलेला असतो आणि तो पितृदोष घालवायचा असेल, सगळ्यात सोपा उपाय मी तुम्हाला सांगते. तुमची अडचणं आहेत, कामं होत नाही आहे, जॉब लागत नाही आहे, प्रगती होत नाही आहे, मुलं बाळं होत नाही आहे, कुठल्याच प्रकारचा पितृदोष नाही आहे तुम्हाला. मी तुम्हाला सांगते, फक्त तुमची नेगेटिव्हिटी तुम्हाला धरून ठेवलेली आहे, त्या नेगेटिव्हिटीने धरून ठेवलेलं आहे आणि तुम्ही सगळ्यांवर चिडचिड करत आहात. ज्या दिवशी तुम्ही स्वामींसमोर हा प्रण कराल की मी आजपासून माझ्या आईवडिलांना दुखवणार नाही, मी आजपासून माझ्या सासू सासऱ्यांना दुखवणार नाही, मी आजपासून माझ्या मोठ्या माणसांना दुखवणार नाही, मी आजपासून कुठल्याच व्यक्तीला वाईट म्हणणार नाही, वाईट बोलणार नाही, तोपर्यंत तुम्ही तुमचा पितृदोष काय कुठलाही दोष घालवू शकत नाही. कारण तुमचं कधीही कोणत्याही काळात कोणत्याही व्यक्तीशी जरी भांडण झालेलं असेल किंवा जरीही काही वाद झालेला असेल, पण तुम्ही जोपर्यंत त्या व्यक्तीला माफ करणार नाही तोपर्यंत तुमचीही सुद्धा प्रगती होणार नाही. कारण मला माझ्या नवऱ्याकडनं एक छान म्हण ऐकलेली आहे किंवा त्यांनी मला खूप छान सांगितलेलं आहे की लोकं वाईट नसतात किंवा माणसं वाईट नसतात, पण वेळ आहे ती वाईट असते आणि त्या वाईट वेळेत तुमच्याकडनं काही वाईट गोष्टी घडत असतात. त्यामुळे वाईट वेळ जाऊन द्यायचा आणि नंतर थोडासा चांगला वेळ त्या गोष्टीमध्ये अंमल करायचा किंवा त्यामध्ये तुम्ही तुमचा एक्सप्रेस करायचा. खूप साध्या सोप्या गोष्टी आहे हे जीवन जगण्याचं. त्यामुळे लवकरच आपण भेटणार आहोत. श्री स्वामी समर्थ.